पाटील टार्गेट आता सगळेजण करतायत असं वाटतं का आगामी निवडणूक?
ऑपरेशन टायगर चालू झाले Kolhapur जिल्ह्यात.
नाही, मी म्हणतो सामान्य माणसं जोपर्यंत आमच्या बरोबर आहेत त्यामुळं कुठलाही ऑपरेशन असू दे, काही असू दे, त्याला अडचण या ठिकाणी येणार नाही. हे प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा आलेले आहेत, परंतु सामान्य माणसं हे आमच्या हेतूबद्दल या ठिकाणी कन्फर्म आहेत. त्यामुळे मला कोण गेलं कोण आलं याच्यामुळं फरक पडणार नाही. जनता आमच्याबरोबर हे पुन्हा सिद्ध होईल.
काल गडहिंग्लजमध्ये
गडहिंग्लजमध्ये तुम्ही एक भावनिक साथ घातली की मी जिल्ह्यात एकटा पडलोय.
आता मी एकटा राहिलेलो आहे, तुम्ही माझ्यासोबत आहात का?
नाही, लोक शेवटी आता काल चंदगडचा दौरा केला, चंदगडमध्ये जवळजवळ 500-600 लोक त्या ठिकाणी आली होती. मग आज जो काय प्रतिसाद लोकांचा आज गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी मिळतोय, याचा अर्थ सामान्य माणसाला हे आवडलेलं नाही. जे काय राजकीय घडलेलं आहे हे लोकांना आवडलेलं नाही आणि म्हणून लोक आता आमच्याकडं किंवा माझ्याकडं असेल, महाविकास आघाडी म्हणून असेल की बाबा सामान्यांच्या प्रश्नाला चालना देणारं म्हणून आमच्याकडे बघतात आणि ते आम्ही करण्याचं काम करतोय.
गोकुळच्या अध्यक्षांनी निवड झाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांच्या भेटींचा धडाका लावलेला आहे, यातून काय संदेश त्यांना द्यायचा?
गेल्या 3 वर्षात.
नाही, मला वाटते मागच्या वेळी देखील अध्यक्ष झाल्यानंतर शेवटी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना संस्थेचे अध्यक्ष म्हणून भेटणं गरजेचं असतं, कारण की शेवटी अनेक प्रश्न सरकारपुढे या ठिकाणी असतात. आम्ही देखील आता VSI मध्ये साखर कारखानदारीच्या संदर्भात सहकार मंत्र्यांना भेटतो, अनेक कामं ज्यावेळी असतात त्यावेळी भेटतो, त्यामुळे त्यात काही गैर आहे असं मला वाटतं.